स्टार्ट.
जय भीम सर्वांना. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्या पुण्याईनं आज अ, संबोधी अकादमीतर्फे बार्टी आणि टी आर टीचा निरोप समारंभ आपण साजरा करत आहोत. तर आमचे सर्वांचे लाडके एच एम सर यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना आज भोजनदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आहे. तर अ, तुम्ही दाखवू शकता आमचे विद्यार्थी.
बोलू का मी दोन मिनिट?
हां, बोला सर.
संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र परभणी येथे आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्राचा आज निरोप समारंभ आहे. सर्वप्रथम डॉक्टर समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व उपक्रम चालतो. आज जो स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे हा त्यांच्या मार्गदर्शनानुसारच होत आहे. विद्यार्थ्यांना या सहा महिन्यामध्ये प्रशिक्षणासाठी पोलिसासाठी परिपूर्ण अशी तयारी माननीय भीमराव हत्तीअंबिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. दोन तास आपलं मैदानी कवायत असेल, चार तास आपलं स्पर्धा परीक्षा असेल, अभ्यासिका असेल, याचं स पुन्हा त्याबरोबरच जे स्पर्धा परीक्षा जे व्याख्यान आहेत, समजा प्रेरणादायी व्याख्यान इथं आयोजित केलं आहे. त्यांच्या टेस्टचं आयोजन करून विद्यार्थ्यांना, प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना परिपक्व असं बनवलेलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना माननीय समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे साहेब यांच्या वतीने, माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
जे पोरो, जेवायला कसं आहे?
हे छान आपल्या चॅनलला.
हो, छान.
काय काय जेवायला? रस आहे रस, आमरस. हो यार, वाटत जाऊ काय मान. त्या सरला पुरी द्या.
अं, आमचा उत्कृष्टपणे आमचा प्रताप अं, सर्व विद्यार्थ्यांना पाणी वाटप करत आहे, जेणेकरून कोणाला ठसका लागू नये यासाठी ते पाणी वाटप करत आहे. सगळे जेवत आहेत. पुरी घ्या सर्वांना. अरुण, पुरी घे, दोन पुऱ्या द्या अरुणला. चला.
चला काळे.
आमचा अक्षय साळवे रोज अं, तीस किलोमीटर लांबून गाडीवर प्रवास करून येत आहे, त्याला चार पुऱ्या जास्त टाका.
सहा जण.
सर्व जेवा, चला चला.
चला.
विचारून वाढा, चला सगळ्याला. साजन उत्कृष्ट प्रकारे असं वरण वाढत आहे.
आधी काय कमी?
साजनकडे एकदा कॅमेरा करा. भाजी देत आहे साजन सगळ्याला.
लहान लेकरांना बघून वाडा.
आज का तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खूप छान प्रकारे केले आमचे प्रिय मित्र विपुल. धन्यवाद सर.
या पुढे थोडस.
आमचे प्रिय अमर सर, सर दमान जेवा.
भाऊ, तिकडे काय लागते बघून या बरं.
विद्यार्थ्यांना खूप जास्त मोलाचं मार्गदर्शन करतात सर, म्हणून चार पुऱ्या जास्त टाका सरांना. चला.
पुरीवाले चोपडे सर कुठे नाही बसले?
घ्या बरं काहीतरी घ्या, चला. हा.
हा.
गरम गरम भजी आणखीनही काढणं चालूच आहे, गरम पुऱ्या काढणं चालूच आहे.
या पुऱ्या गरम गरम.
पनीर पनीर पुरी.
नुसतं म्हणत जाऊ नका, वाढत जा. पोटभर जावा.
अरे डोळे झाकून पनीरच समजत आहे ते.
पनीरच आहे ना मग.
हम्म. या सर, तुमचं हार्दिक स्वागत आहे.
गरम गरम भजे सर, सर भजे.
अरे कोणाला शिरा खायचा घेणार घेणार नाही ना कोणी. काय आणायचं?
पापड.
बर. काय आणायचं? का आवरलं रे? काय आणायचं?
काहीच नाही, काही नाही, ओके. फायनान्स केला असेल तर त्यांच्याकडे घेतात.
नको नको नको. हे सर्वांचं जेवण झाल्याचे कोणी उठणार नाही हा? झाले तरी जागा बसून राहा. हे जेवण झाले तरी कोणी जागेवर उठायचं नाही हा? सर्वांचे जेवण होते, काय झालं नाही.
जेवणाच्या आधी काय नाही.
जेवण झाले तरी कोणी जागेवर उठू नका, सर्वांना जेवू द्या.